मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. धम्मप्रचारक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत मुरबाड तालुक्यातील मढ गावात एक अनोखा उपक्रम राबवला. या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्ष मंदाताई किसन रातांबे, मार्गदर्शक तथा भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस किसन काशीनाथ रातांबे, सचिव योगेश साटपे, कोषाध्यक्ष अजय भराडे यांच्या वतीने स्वातंत्र्यदिनी सामाजिक बांधिलकी जोपासत सेवाभाव आपले परम कर्तव्य आहे या उदात्त हेतूने सामाजिक सलोखा जपत अभिनव उपक्रम राबवला. दसई परिसरातील सावळवाडी, रमाईनगर, आंबवणेवाडी, मढवाडी, वाघवाडी, देवघर येथील ज्येष्ठ नागरिकांचा स्मृतिचिन्ह प्रदान करून सन्मान करण्यात आला, तर गरजू विधवा महिलांना लुगडे, साड्या वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वितरण या प्रसंगी संस्थेच्या वतीने करण्यात आले. या सन्मान सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार शंकर कर्डे, दिलीप पवार, बहुजन विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष संतोष उघडे, कांताराम बोंबे, सुभाष बोंबे, जयराम बोंबे, युसुफ शेख, अशोक बोंबे, सोमनाथ बोंबे, काशीनाथ मोरे, सुरेश आंबवणे, सचिन बोंबे, जमाल शेख, तानाजी बोंबे, जयवंत सावळा, साईनाथ बोंबे, गुरुनाथ बोंबे, प्रभाकर बोंबे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाचं आयोजन झालंय, तर खरोखर आम्हाला कुठेतरी आम्ही कमी पडतो असं वाटायला लागलेलं दिसतंय. कारण याचे सामाजिक कार्यक्रम आमच्या देखील माध्यमातून झाले पाहिजे किंवा समाजाचा ज्यावेळेस आपण काम करत असतो, त्यावेळेस आपल्या पाठीवर जे आशीर्वाद असतात, ते आशीर्वाद हे ज्येष्ठ नागरिकांचे असतात, माझ्या मायमाऊलींचे असतात आणि ते आशीर्वाद घेण्याचं काम आज किसन रातांबे साहेबांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. यापुढे देखील त्यांच्या माध्यमातून असलं काम होत राहो याची त्यांना शुभेच्छा देतो व आम्ही देखील याचे सन्मान यापुढे आमच्या विभागामध्ये, आमच्या गावामध्ये घडू या ठिकाणी ग्वाही देतो व त्यांना पुन्हा
आदिवासी बांधव असतील, त्याचबरोबर मुस्लिम बांधव असतील, अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांना एकत्रित बांधण्याचा कार्यक्रम मी तरी पाहिला नाही. मग तो कार्यक्रम अशा पद्धतीने घेतलाय. त्यात दुसरा योग म्हणजे असं की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक जे वयोवृद्ध आहेत, माझ्या माता भगिनी वयोवृद्ध आहेत आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी झालाय. या अशी काही या ठिकाणी माता भगिनी आहेत, वयोवृद्ध पिताश्री असतील वयाच्या आमच्या, की त्यांचा अशा प्रकारचा सन्मान त्यांच्या आयुष्यात तरी कधी कुठे झाला नसेल आणि तो सन्मान सोहळा या ठिकाणी रातांबे साहेब आपल्या या माध्यमातून झाला. मी खरोखर तुमचं धन्यवाद आणि धन्यवाद मानतो की अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या पंचक्रोशीत नव्हे तर तालुक्यात सुद्धा साहेब झाला नसेल. सोमनाथ भाऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम म्हणजे आपला तो या कार्यक्रमाला मी नतमस्तक होतो. तुमच्या एक चांगला सामाजिक संदेश तुम्ही या माध्यमातून रातांबे साहेब, की सामाजिक बांधिलकी काय असते, धर्माची बांधिलकी काय असते आणि देशाभिमान काय असतो, आपण फक्त राजकारणी फक्त भाषण करतात की समाजाने एकत्र यावं, पण तुमच्या समाजाने, तुमच्या गावाने, मढ गावाने आणि त्यातल्या त्यात रातांबे साहेब तुमच्या या कार्यक्रमाने हा जो एक जगाला संदेश दिलेला आहे की सामाजिक बांधिलकी काय असते, सामाजिक एकोपा काय असतो, हा या कार्यक्रमाचा महत्वाचा घटक आहे. आणि आम्ही ते आमच्या लेखणीतून नक्कीच मांडू की आपल्या या ही प्रेरणा सगळ्या समाज बांधवांना दोन समाज, दोन किंवा अधिक समाज कसे एकत्र यावे आणि हा कार्यक्रम कसा, सामाजिक बांधिलकी कशी, महत्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी कशी जोपासली जावी, हा एक महत्वाची प्रेरणा, एक खूप मोठा संदेश तुम्ही या समाजाला दिलेला आहे. आणि मी आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने, संपूर्ण पत्रकारांच्या वतीने या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचाही सन्मान केला आणि या गावाच्या वतीने सुद्धा मी या ठिकाणी गाव
ठाऊक नसेल तर त्या गावात पण जाणं माझं योग्य ठरणार नाही. त्यामुळे मी या गावात जन्मलेला आहे. या गावातूनच माझ्या मिसेसच्या नावावर मी एक ट्रस्टी ओपन केलेली आहे आणि या ट्रस्टीचा दोनदा ओपनिंग आपण इथे केलेला आहे. पहिला इथं सन्मान तो झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये आपण या संस्थेचा खऱ्या अर्थाने ओपनिंग केलेला आहे. आणि आताचा जो दुसरा ओपनिंग आहे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा मढ गावामध्ये मी जिथे जन्मलेला आहे त्याच गावामध्ये ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा ठेवावा अशी माझी इच्छा आहे. आणि या संदर्भामध्ये ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, गावामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला आहे, काही महिलांच्या मागे दोन मुलं आहेत, त्यांचा प्रपंच सुखात आहे. मग अशा महिलांना आपण ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्यामध्ये घेतलेले आहे. आणि ज्या महिला विधवा आहेत त्यांच्या मागे कोणी कर्तबगारच नाही, कोणी नाराज होऊन जाऊ नका, राहिलं तर तसं आम्ही अंदाज बघू साड्या चोळ्यांचं काय आहे तो, त्या अंदाजात आम्ही ते प्रकरण करणार आहोत. परंतु ज्यांची आम्ही नावं घेतलेली आहेत, ज्यांच्या मागे कोणी कर्ता पुरुष नाही, ती महिला खरोखर विधवा आहे, अशा महिलांना आम्ही चांगल्या प्रकारची क्वालिटीची लुगडी आणलेली आहे, साड्या आणलेल्या आहेत, की त्यांनी पिवळून विकू नये असा तो एक प्रकार केलेला आहे. साड्या आपल्याला दूध मांड्याची एक दूध मांडे साहेबांनी दिल्या, खोटं बोलत कशाला बसायचं. स्वप्नती बोंबेने पण आपल्याला सहकार्य केलं. प्रत्येकाने जे काही होईल ना काडी काडी करून प्रत्येकाने सहकार्य केलं, त्यामुळे मला विषाचं कामा नाही. परंतु या संस्थेचा उद्दिष्ट असा आहे, धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं. याचा अर्थ ओबीसी बांधवांना एवढंच सांगेन, प्रचार आणि प्रसार याचा अर्थ तुम्ही कीर्तन म्हणता त्यालाही प्रबोधनच म्हटलं जातं. धम्माला प्रचार म्हटला जातो, धम्माचा प्रचार. तसं कीर्तन तुम्ही करता त्या कीर्तनालाही प्रबोधनच म्हटलं जातो, तो कीर्तनाचा भाग. तीच संस्था धम्माचा प्रचार करणार आहे. याचा अर्थ आपण कीर्तन प्रत्येक ओबीसी गावामध्ये जर गेलो तर त्या गावामध्ये आपण कीर्तनाचा कार्यक्रम करणार आहोत. संत गाडगे बाबा परंपरा ही संस्था आणणार आहे. नुसती बनवली ठेवली, भिंताडीला लावून ठेवली, बॅगमध्ये ती फाईल टाकली, किसन रातांबे अजिबात करणार नाही. आणि माझं असं मत आहे, याच मढ गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचा मंदिर पहिला मढमध्ये उभा करणार आहे अशी मी तुम्हाला सांगणार.
जर तो केला नाही तर माझं कार्य पुढे सफल होणार नाही. मगच मी महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. आता आपले पुढचे कार्यक्रम जे आहेत ते मढमध्ये होणार नाही, फक्त विठ्ठल रुक्मिणीचंच मंदिर इथे होणार आहे. पुढचे कार्यक्रम आम्ही आता पुढच्या गावाला घेणार आहोत. ते कोणते कार्यक्रम घेणार आहोत? या संस्थेच्या माध्यमातून कार्यक्रम घेऊ. एखादा बौद्धवाड्यात घेतला, एखादा ओबीसी बांधवात घेतला, पण संध्याकाळी जाऊन आम्ही तिथे रांगोळी टाकणार आहोत. त्या गावाला सांगणार आहोत, तुमच्या गावाला कीर्तन आहे. फक्त सोनाल्यामध्ये घेतलेलं आहे, पण त्या गावकऱ्यांना मी पहिला सांगणार, तुमच्या गावामध्ये कीर्तन आहे आणि त्या कीर्तनाच्या माध्यमातून ही धम्म प्रचार संस्था आम्ही घेऊन जाण्याचं काम करणार आहोत. एवढंच या ठिकाणी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय नमो.